उद्यापासून विदर्भासह मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणेकडील काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पूर्वमोसमी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तसेच गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे मान्सून पुढील दोन ते तीन दिवसामध्ये अरबी समुद्राचा आणखी काही भाग तसेच संपूर्ण केरळ आणि लक्षद्वीप, कर्नाटकचा काही भाग, तमिळनाडूचा आणखी काही भाग आणि बंगालच्या उपसागराच्या आणखी काही भागात दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. केरळमध्ये दोन दिवस आधी दाखल झालेला मान्सून आज त्याच भागात मुक्काम करत आहे. पण मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान असून पुढील दोन ते तीन दिवसामध्ये आणखी काही भागात तो दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.